नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं all about agriculture या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे टोकन यंत्राची सेटिंग. तर वेगवेगळ्या पिकानुसार आपल्याला दोन रोपातील अंतर हे वेगवेगळे ठेवावे लागते. जसे की मक्कातील आपण अंतर नऊ इंच किंवा दहा इंच अकरा इंचापर्यंत ठेवतो. त्याचप्रमाणे कपाशीचं अंतर आपण अठरा इंच दोन फूट असं ठेवतो. तर त्यानुसार आपल्याला या टोकन यंत्राच्या साहाय्याने जर टोकन करायचे असेल तर आपल्याला अंतर हे सेट करता आलं पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टोटल जी दोन बियामधले जी अंतराची सेटिंग आहे तर त्या सेटिंगचं संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर त्यासाठी दोन रोपातील अंतर सेट करण्यासाठी या मशीनला दोन पद्धती, एक सोपी पद्धती आणि एक थोडी अवघड पद्धती. तर सोप्या पद्धतीमध्ये दोन रोपातील आपल्याला जर अंतर सेट करायचं असेल तर आपल्याला फक्त ह्या मशीनला मशीनच्या राईट हँड साईडला या अशा ह्या प्रत्येक दात्याजवळ अशा कॅप दिलेल्या आहे आणि ह्या कॅपमध्ये हा स्क्रू आहे. हा स्क्रू जर आपण काढून घेतला तर हा दाता ऑपरेट होत नाही, म्हणजे यामधून बी पडत नाही. तर अशा पद्धतीने आपण जर one by one by one या मशीनचे सर्व स्क्रू जर काढून घेतले तर आपल्याला दोन रोपातील अंतर भेटणार आहे ते अकरा इंच. म्हणजे आपल्याला जर दोन रोपातील अंतर अकरा इंच ठेवायचं असेल तर या सोप्या पद्धतीने आपण सेटिंग करून या मशीनमधील दोन रोपातील अंतर हे सेट करू शकतो. त्यासाठी फक्त आपल्याला वन बाय वन सगळे स्क्रू काढून घ्यायचे. म्हणजे या टोटल मशीनचे जे बारा दाते तर त्या बारा दात्यापैकी हे स्क्रू काढल्यानंतर फक्त सहा दाते हे ऍक्टिव्ह असणार आहे आणि त्या सहा दात्यामधून बी पाडल्यानंतर दोन रोपातील अंतर मिळणार आहे आपल्याला ते अकरा इंच. त्यानंतर आपल्याला जर कपाशीतलं अंतर हे दोन रोपातील अंतर हे जर अठरा इंच ठेवायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे दाते तर हे दाते ह्या दोन दात्याचा स्क्रू काढायचा, म्हणजे दोन दात्याचा स्क्रू काढायचा, एका दात्याचा ठेवायचा, परत दोन दात्याचा काढायचा, एका दात्याचा ठेवायचा. अशा पद्धतीने दोन बाय एक अशी स्क्रू काढून घ्यायची. म्हणजे ह्या दात ह्या टोटल मशीनवर जे दाते ऍक्टिव्ह राहणार आहे ते राहणार आहे फक्त चार आणि जे बाकीचे आठ दाते ते इनॲक्टिव्ह, म्हणजे त्याच्यातून बी पडणार नाही. आणि आपल्याला जे कपाशीतील जे दोन बियातलं अंतर आहे ते मिळणार आहे जवळपास एका टीकचं अंतर आहे साडेपाच, म्हणजे साडे सोळा ते सतरा इंचापर्यंत आपल्याला दोन रोपातील अंतर अठरा इंचापर्यंत समजून चला तुम्ही लमसममध्ये, तर तेवढं अंतर आपल्याला दोन रोपातील मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला जर दोन रोपातील अंतर हे अजून त्यापेक्षा जर जास्त करायचं असेल तर तर आपण काय करायचं, या या दात्यानुसार आपल्याला जे अंतर पाहिजे ते सेट करून त्याचे स्क्रू काढून घ्यायचे. ही झाली एक सोपी पद्धत दोन रोपातील अंतर मेंटेन करायचे. त्यानंतर याला एक दोन बियातलं अंतर सेट करण्यासाठी एक दुसरी पद्धती, ती म्हणजे स्पेसर वापरून. म्हणजे कंपनीने जे आपल्याला चार प्रकारचे स्पेसर दिलेले, जसे की सात नंबरचा आहे, त्यानंतर आठ नंबर आहे, त्यानंतर सहा नंबर आहे आणि एक दहा नंबर आहे. अशा पद्धतीचे चार प्रकारचे स्पेसर दिलेले. ह्या सातचा अर्थ काय होतो, सात नंबरचा स्पेसर जेव्हा आपण या मशीनवर टाकणार आहे तेव्हा या पूर्ण बारा दात्यापैकी आपल्या मशीनवर फक्त सातच दाते असणार आहे, म्हणजे याच्यापैकी पाच दाते आपल्याला काढून घ्यावं लागणार आहे आणि हो सात नंबरचा स्पेसर टाकावा लागणार आहे. तर तो कसा टाकायचा ते आपण पुढे बघू. त्याच पद्धतीने हे सर्व प्रकारचे जे स्पेसर आहे, आठ नंबर म्हणजे आठ नंबरचा स्पेसर वापर जेव्हा वापरायचा आहे तेव्हा या मशीनवर फक्त आठच दाते राहणार आहे, आपल्याला चार दाते काढून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर दहा नंबरचा स्पेसर जेव्हा वापरणार आहे आपण तेव्हा फक्त ह्या मशीनवर दहा दाते राहणार आहे, दोन दाते काढावं लागणार आहे. त्याच्यानंतर सहा नंबरचा जेव्हा स्पेसर वापरणार आहे तेव्हा आपल्या मशीनवर फक्त सहा दाते ऍक्टिव्ह राहणार आहे, सहा दाते बंद राहणार आहे. तर सहा नंबर स्पेसर वापरायची आपल्याला कधीच आवश्यकता पडत नाही, कारण की वन बाय वन स्क्रू काढल्यानंतर आपले ऑटोमॅटिक सहा दाते ऍक्टिव्ह राहतात. फक्त आपल्याला जे ऑड म्हणजे साडेपाच इंचाच्या ज्या पटीतलं अंतर आहे ते जर आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त अंतर ऍडजस्ट करायचं असेल तेव्हाच आपल्याला या स्पेसरचा वापर करावा लागणार आहे. जसे की नऊ इंच, तेरा इंच, पंधरा इंच असं जेव्हा आपल्याला अंतर लागणार आहे तेव्हा आपण या स्पेसरचा वापर करू शकतो. तर उदाहरणासाठी आपण सात नंबरचा स्पेसर वापरून तुम्हाला सेटिंग करून दाखवतो. जेव्हा आपण या मशीनवर सात नंबरचा स्पेसर वापरून सेटिंग करतो तेव्हा आपल्याला दोन रोपातील अंतर मिळणार आहे ते नऊ इंच. तर आपण या स्पेसर वापरून सेटिंग कशी करायची तर ते पाहू. तर या मशीनवर आपल्याला एक ॲरो आणि त्या ॲरोच्या जस्ट बाजूला डिसअसेंबल पॉइंट म्हणून एक दिसणार आहे, तर त्या दात्यापासून आपल्याला सेटिंग सुरुवात करायची. फक्त तेवढ्याच दात्याला आपल्याला सेटिंग करता येणार, म्हणजे त्या दात्यापासूनच सेटिंग आपल्याला सुरुवात करायची. बाकी हे सर्व दाते जे तर ते हा दाता खोलल्याच्या नंतरच बाकी सर्व दाते निघणार आहे, आधी निघत नाही. आपल्याला मशीनवर डिसअसेंबल पॉइंट शोधायचा आहे आणि त्याच्या जस्ट बाजूला ॲरो आहे, त्या ॲरोची ॲरोच्या दात्याची कॅप काढून दोन्ही साईडनं लॉक आहे ते काढून ही कॅप काढून घ्यायची आणि तिथं आपल्याला हे चार स्क्रू दिसणार आहे. हे फक्त एवढ्याच दात्याला आहे, बाकीच्या दात्याला हे स्क्रू दिसणार नाही. तर ते काय करायचे, खोलून घ्यायचे हे चार स्क्रू. पॉज केला चालू. स्क्रू खोलल्यानंतर हा दाता काढून घ्यायचा अशा पद्धतीने. त्यानंतर आपण वापरणार आहे सात नंबरचा स्पेसर. म्हणजे जेव्हा पण आपण सात नंबरच्या स्पेसरचा वापर करणार आहे तेव्हा आपल्या मशीनवर दाते राहणार आहे ते फक्त सात, म्हणजे बारापैकी पाच दाते आपल्याला काढून घ्यायचे. तर ते अशा पद्धतीने काढायचे. पहिला दाता काढल्यानंतर स्क्रू खोलून या बाकीच्या दात्याचे स्क्रू खोलायची आवश्यकता नाही आहे, ते फक्त लॉक आहे एकामेकामध्ये गुंतलेले, त्याला इथं आणायचं असं सरकून आणि असं वरून इथून असा वर सरकून आणायचा. आणि असा ह्या बाजूने थोडा अलगद उचलून त्याच्यानंतर तो निघून जातो. त्याच पद्धतीने दुसरा पण काढून घ्यायचा. अशा पद्धतीने एक एक करत आपल्याला पाच दाते हे काढून घ्यायचे. तीन काढले, अजून दोन काढायचे. अशा पद्धतीने एक एक करत पाच दाते खोलून घ्यायचे. ह्यो जो आपण स्क्रूचा दाता जो खोलला होता, ज्याला स्क्रू होती तो सोडून बाकीचे पाच काढायचे, जेव्हा आपण सात नंबरचा स्पेसर वापरणार आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या स्पेसरचा आपण करू शकतो. जसे की आठ नंबरचा स्पेसर वापरायचा आहे तर याच्यावर राहणारे आठ दाते, म्हणजे आपल्याला काढायचे चार, जे स्क्रूचा आहे तो सोडून चार काढायचे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे स्पेसर सात नंबरचा, म्हणजे आपण सात दाते ठेवणार आहे म्हणून सात नंबरचा स्पेसर. जेव्हा सात नंबरचा स्पेसर वापरणार तेव्हा आपले कंप्लीट सात दाते या मशीनवर फिट होणार. त्यानंतर हे आपण पाच दाते काढल्यानंतर बाकीचे दाते जे ते थोडे सरकून घ्यायचे, म्हणजे स्पेसर बसला पाहिजे. दाते सरकून घेतल्यानंतर जो आपण ज्या दातेचे स्क्रू खोललेले त्या दात्याच्या जस्ट जो मागचा दाता आहे त्या मागच्या दात्यापायी इथं लिहिलेलं आहे राईट इन्स्टॉलेशन पॉईंट आणि त्या दात्याला एक ॲरो आहे. त्या दात्याची कॅप काढून त्याला दोन स्क्रू आहे, ती स्क्रू खोलून घ्यायची. अलंकीच्या साहाय्याने स्क्रू खोलून घ्यायचे. अशा पद्धतीने हे दोन्ही स्क्रू खोलून घ्यायचे. हे स्क्रू खोलल्यानंतर हा दाता पुढं शिफ्ट करून ह्या जागेवर आपण जे दोन स्क्रू खोललेले त्या स्क्रूच्या जागेवर ह्या सात नंबरच्या स्पेसरला हे दोन होल दिसत आहे, त्या होलमध्ये हे स्क्रू त्या दात्याच्या जागेवर फिट करून घ्यायचे, जिथं राईट इन्स्टॉलेशन पॉईंट आणि तो ॲरो दिलेला आहे तिथं त्याच जागेवर हा स्पेसर बसला तरच तुमची पुढची सेटिंग होणार आहे. जे आपण हे जे चार स्क्रू खोलले होते पुढचे, जे पहिला दाता खोलला होता त्या जागेवर नाही बसवायचं. त्याच्यानंतर जे त्या जागेवर न बसवता इथं जे राईट इन्स्टॉलेशन पॉईंट आहे तिथं हे दोन स्क्रू बसून द्यायचे. फक्त दोनच स्क्रू बसणार आहे या स्पेसरला.
अशा पद्धतीने जो आपण पहिला दाता काढला होता त्या दात्याच्या जस्ट बाजूला म्हणजे मागं हा पहिला स्पेसर आपण फिट केला. त्यानंतर ह्यो दाता असा नॉर्मल पुश करायचा फक्त, हा याच्यात फिट होऊन जातो. त्यानंतर दाता झाल्यानंतर हा पहिला स्पेसर टाकलेला आहे. त्यानंतर काय करायचं, इकडं थोडी जागा करून घ्यायची, दाती थोडी मागं पुढं करून. त्यानंतर परत दुसरा जो स्पेसर आहे तो पण आपल्याला सात नंबरचाच टाकायचा आहे, तो पण अशा पद्धतीने बसून जाईल. त्यानंतर दाता जस्ट असा मागं दाबून त्या लॉकमध्ये फिट करून द्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीने एक स्पेसर एक दाता, एक स्पेसर एक दाता, अशा पद्धतीने पूर्ण स्पेसर हे सातशे सात स्पेसर असे बसून घ्यायचे दात्याची ॲडजस्टमेंट करून. आणि स्पेसर बसवताना काळजीपूर्वक बसवायचं, त्याला दोन दोन्ही बाजूचे जे लॉक आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचे, एक बाजूने फक्त हे दोन असे लॉक आहे आणि एक बाजूने अशी पट्टी आहे, तर ते व्यवस्थित बसून घ्यायचे. तसं पण तो उलटा बसत नाही स्पेसर. त्याच्यानंतर परत दुसरा स्पेसर, अशा पद्धतीने दाता स्पेसर परत स्पेसर. आता आपण त्या जो आपण दाता ज्याचे चार स्क्रू खोलून जो दाता काढला होता त्या दात्यापर्यंत आपण आता आलेलो आहे आणि तेवढीच जागा इथं शिल्लक राहिलेली, म्हणजे आपले स्पेसर जे सात ते पूर्णच पूर्ण इथं बसले आणि ऑलरेडी आता याच्यावर सहा दाते आपण बसवलेले आणि सातवा दाता जो आहे तो आपल्याला बसवायचा आहे, जो आपण स्क्रू खोलून काढला होता तो. आणि तोच दाता असा आहे की फक्त त्याला चार होले, म्हणजे तोच दाता आपल्याला इथं बसणार आहे, त्याला आधीच मार्किंग करून ठेवायची, म्हणजे जास्त शोधाशोध होणार नाही. तर हा होलचा दाता की ज्याला चार होले तो फक्त एकच येणार आहे मशीनसोबत, ह्या बाकीच्या दात्याला अशी होल भेटणार नाही, म्हणून याला थोडी मार्किंग करून ठेवायची, म्हणजे दुसऱ्या वेळेस जेव्हा आपण सेटिंग करणार आहे तेव्हा आपल्याला डिसअसेंबल पॉईंट शोधायची पण गरज नाही, आपण इझिली तो दाता इथून शोधू शकतो. तर हा दाता डायरेक्ट वरून बसणार आहे.
अशा पद्धतीने हा दाता इथं बसून गेला. आता फक्त काय करायचं, चार स्क्रू जे आहे त्याची ते अलेंकीच्या साहाय्याने टाईट करून घ्यायचे. एकदम ॲक्युरेट त्याच होलवर हे येऊन जातं, ह्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. पद्धतीने चालू केलं अशा पद्धतीने हे चारही पण स्क्रू इथं नॉर्मल टाईट करायची, जास्त टाईट करायची नाही. जास्त टाईट केल्यानंतर त्याच्या आट्या स्लिप होऊ शकते, कारण सर्व मटेरियल जे आहे ते प्लास्टिकचं आहे. नॉर्मल टाईट केल्यानंतर अशा पद्धतीने आपली आता सात नंबरचा स्पेसर वापरून नऊ इंचावर जी आपली तुम्ही यात यांना मका लावू शकता किंवा तुमचं जे पण पीक नऊ इंचावर सुटेबल आहे दोन बियामधलं अंतर ते अशा पद्धतीने तुम्ही याची सेटिंग करू शकता. त्यानंतर आपल्याला बियानुसार जे सीड रोलर आहे ते पण बदलावं लागतं, तर त्याची पण सेटिंग तुम्हाला दाखवून देतो. तर ही आतापर्यंत केली आपण दोन रोपातील अंतर कसं सेट करायचं ही सेटिंग पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला बियाच्या साईजनुसार जे सीड रोल आहे ते बदलावं लागतं, तर ते कसं बदलायचं ते आता आपण पाहू. तर सर्वात पहिले खाली याच्या खाली एक जे सीड रोल आहे ते आपल्याला दिसतं वरून काचेतून ते, आणि ही जी वरची ही जी एक कवर म्हणता येईल याला, हे जे कवर आहे ते पहिले मॅच करून घ्यायचं, असं फिरून मशीन मागं पुढं फिरून त्याला मॅच करून घ्यायचं. त्यानंतर ह्या वरच्या कवरला इथं एक लॉक आहे, हा लॉक दाबून याला राईट साईडला फिरवलं की हा लॉक मोकळा होऊन जातो. याला इथं हा लॉक आहे, हा इथं बसलेला असतो, याला फक्त दाबून काढून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्या खाली अजून एक दुसरा लॉक आहे, म्हणजे दुसरा एक कवर आहे आणि त्याला पण लॉक आहे. तो लॉक अशा पद्धतीने इथं दाबून त्याला पण राईट हँड राईट साईडला फिरून आपण ते काढू शकतो. त्यानंतर हे दोन लॉक निघाल्यानंतर याच्यावर एक सपोर्ट व्हील आहे, हे व्हील उलटं पालटं बसलं तरी काही अडचण येत नाही, हे सपोर्ट व्हील आहे. त्याच्यानंतर आहे आपली seed roll. Seed roll seed roll काढताना हे खालचा जो पार्ट आहे तो वेगळा आहे आणि वरचा वेगळा आहे. ह्यो ड्रम हे दोन्ही मॅच झाले तरच तुमचा सीड रोल निघणार आहे. आणि ह्या सीड रोलमध्ये निघणारे हा अर्धा चंद्र जो आपल्याला स्पेअरमध्ये एक एक्स्ट्रा भेटलेला आहे, पण तरी पण याला जपून ठेवायचं. हा हा चंद्र तुम्ही जेव्हा सीड रोलमध्ये टाकशाल तेव्हाच तुमचं बी व्यवस्थित पडणार आहे, अन्यथा तुम्ही जर हे विसरले टाकायचं, त्याच्यामुळं हे ध्यान करून टाकायचं, म्हणजे तुम्हाला बी पडायसाठी कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि ह्यो बसवताना याला इथं दोन खाचे हे व्यवस्थित बघून घ्या. आणि ह्या मशीनला पण बसवण्यासाठी ह्या बाजूने इथं त्याच आकाराचे खाचे, म्हणजे हा अर्धा चंद्र फक्त त्याच्यातच बसणार आहे आणि तो बी ह्या स्थितीत बसणार आहे. हा जर तुम्ही असा उलटा करून टाकला तर हा अर्धा चंद्र त्याच्यात बसणार नाही. त्यामुळे याला काळजीपूर्वक व्यवस्थित मधला खाचा आणि हा बाहेरचा खाचा व्यवस्थित बसेल अशा पद्धतीने या सीड रोलमध्ये मॅच करून मग तो आपण अशा पद्धतीने इथं आणि ह्या सीड रोल बसण्यासाठी इथं दोन हे समजा हे पिलर आहे आपण याला समजू शकतो. तर एक कसा गोल आहे आणि एक थोडा लंबा आहे म्हणजे आडवा आहे. तर ह्या फिरकीला पण इथं एक आडवं होले आणि बाकीचे तीन गोल होले. मग काय करायचं, हा अर्धा चंद्र आणि हे जे आडवं होले हे सगळं व्यवस्थित मॅच करून मग ते सीड रोल त्याच्यामध्ये व्यवस्थित बसले जातात. त्यानंतर हे सपोर्ट होईल, याला काही नाही, उलटं पालटं झालं तरी याचा काही प्रॉब्लेम येत नाही जास्त. त्याच्यानंतर पहिला सीड रोल, त्याच्यानंतर हे सपोर्ट व्हील, त्याच्यानंतर ही मधली कॅप जी याच्यामध्ये मॅच करून आणि लेफ्ट साईडला फिरून ती लगेच बसून जाते, त्यातला लॉक बिक दाबायची काही गरज पडत नाही. त्याच्यानंतर हे सगळ्यात वरचं कवर, ज्यामुळे आपल्या टोकन यंत्रामध्ये माती वगैरे काही कचरा वगैरे जाणार नाही, त्यासाठी हे एक कवर आहे, ते पण अशा पद्धतीने इथं त्याला एक समजा आहे त्या पद्धतीने मॅच करून हे बसून द्यायचं. अशा पद्धतीने आपण सीड रोल चेंज करू शकतो आणि मशीनची सेटिंग करू शकतो. तर अशा पद्धतीने या मशीनचे सर्व सेटिंग आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आज आजच्या या व्हिडिओमध्ये दोन रोपातील अंतर आणि सीड रोल कशा पद्धतीने आपण चेंज करू शकतो याची संपूर्ण सेटिंग पाहिलेली आहे. तर हे मशीन आपल्याकडे ऑनलाईन पण उपलब्ध आहे, जे की आपण बस ट्रान्सपोर्टना पाठवतो. तर ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही कॉल करून आमच्याशी संपर्क साधून मशीन ऑनलाईन मागू शकता. आणि ह्या मशीनच्या सर्व स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यामुळे या मशीनचा समजा भविष्यात काही प्रॉब्लेम जरी आला तरी आपण तुम्हाला याचे स्पेअर अवेलेबल करून देऊ शकतो.